हरियाणामधील महेंद्रगड जिल्ह्यात एक भीषण अपघात झाला आहे. येथे आज सकाळी एका खाजगी शाळेची स्कूल बस चालकाचे नियंत्रण सुटून उलटली. या अपघातामध्ये सहा मुलांचा मृत्यू झाला तर बाराहून अधिक मुले जखमी झाली आहेत. हा अपघात कनिनाजवळ कनिना दादरी रस्त्यावर झाला. मिळालेल्या माहितीनुसार उनानी गावाजवळ मुलांना घेऊन जात असलेली एक बस उलटली. ही बस जीएल पब्लिक स्कूल या खाजगी शाळेची होती. त्यामध्ये सुमारे पस्तीस ते चाळीस मुले होती. आज रमजान ईद निमित्त शाळेला सुट्टी होती, मात्र तरीही शाळा सुरू ठेवण्यात आली होती. तसेच मुलांना नेण्यासाठी शाळेतून बस पाठवण्यात आली होती. मिळालेल्या माहितीनुसार अपघात झाल्यानंतर स्थानिक नागरिक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तिथे मदत रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. मात्र तोपर्यंत पाच मुलांचा मृत्यू झाला होता, तर एकाची प्रकृती गंभीर होती. त्याला रुग्णालयात दाखल करून व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते, मात्र तिथे त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे मृत्युमुखी पडलेल्या मुलांची संख्या सहा एवढी झाली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.